नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज संध्याकाळी आईने मुलांवरून ओवाळून टाकावी ही वस्तू आणि त्यासोबत घराचाही उतारा काढावा. मित्रांनो, आज आहे अमावस्या, जी आषाढी अमावस्या आहे. हिला दीप अमावस्या, महा अमावस्या सुद्धा म्हणतात. आजच्या दिवशी आपल्या घरातले जुने नवीन दिव्यांची आपण पूजा करतो, आपण सगळं साफसफाई करतो, कारण या अमावस्याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच उद्यापासून पवित्र पावन शुद्ध असा हा श्रावण महिना सुरू होणार आहे आणि ही अमावस्या अर्थातच खूप मोठी अमावस्या मानली जाते. मित्रांनो, या अमावस्याच्या दिवशी आईने तिच्या मुलींवरून किंवा मुलांवरून, मुलं लहान असतील, छोटे मोठे असतील तरी त्यांच्यावरून ओवाळून ही वस्तू टाकायची आहे. ही वस्तू कोणती, केव्हा ओवाळायची, तर ही ओवाळायची संध्याकाळी. हो, तुम्ही संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस ओवाळली तरी चालते. आता कोणती वस्तू आहे, तर आईने भात शिजवायचा आहे. हा भात मीठ न टाकता, तेल न टाकता फक्त तांदूळ आणि पाणी या दोन गोष्टींचा भात शिजवून तो वाटीमध्ये घ्यायचा. तो वाटीमध्ये घेतल्यानंतर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर तो एकच भात ओवाळायचा. सगळ्यांना बसवायचं आणि त्यांच्यावरून ओवाळायचं. ओवाळायचं कसं, तर आपण जसं आरती ओवाळतो तसं 7 वेळेस त्यांच्यावरून फिरवून घ्यायचं आणि तो भात आपल्या घराच्या बाहेर किंवा छतावर पक्ष्यांसाठी टाकायचा आहे. याने त्यांच्यावर असलेली इडा पिडा, नजरदोष, वाईट शक्ती, त्यांच्या आरोग्यावर काही परिणाम, काहीही असेल बाधा, ते सगळं निघून जाईल. आणि आता दुसरा उपाय तो म्हणजे मुलांवरची नजर तर काढली आपण, मुलांची बाधा तर आपण दूर केली, त्यासोबत आपण आपल्या घराची, आपल्या वास्तूची, मग ते आपण रेंटेड राहत असो किंवा आपलं स्वतःचं असेल तरी आपण राहतो म्हणून आपल्याला ते आपल्या घराच्या वास्तूची नजर काढायची आहे, घराची बाधा दूर करायची आहे. मग यासाठी आपण एक नारळ आणायचं, पूजेचे नारळ, त्याला सोलायचं. सोलून घेतल्यानंतर संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दाराच्या बाहेर आपण उभं राहायचं. आपण उभं राहिल्यानंतर आपल्या मुख्य दारावरून वरून खालपर्यंत आपण तो नारळ गोल असा फिरवायचा आहे, ओवाळायचा आहे 7 वेळेस. तो ओवाळून झाल्यानंतर तो नारळ आपल्या घराच्या उंबरठ्यावर फोडायचा आहे किंवा एखादी दगड ठेवून मधोमध तो नारळ फोडायचा आणि ते पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडायचं आणि तो नारळ खायचा नाही, तो नारळ बाहेर फेकून द्यायचा, समोर फेकून द्यायचा किंवा कुठेही तुम्ही आजूबाजूला तो नारळ टाकू शकता, पण तो फेकायचा. घरावरून ओवाळून फोडून पाणी शिंपडून तो नारळ फेकून द्यायचा. हे दोन उपाय तुम्ही आजच्या दिवशी अवश्य संध्याकाळी करूनच घ्या. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.